आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाधार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाधार. ज्याला या जगामध्ये आपली आई कळाली, ज्याला बाप कळाला आणि ज्याला संत कळाले, त्याला जगातला देव कळाला, त्याला कुठंच जाण्याची गरज न-, नाही. न लगती सायास जावे वनांतरा, सुखे तो घरा नारायण. आपल्याला देवाकडे जाण्याची गरज पडत नाही, पण आपण तिथेच कमी पडतो. जिने नऊ महिने नऊ दिवस कुशीत ठेवलं, पाच वर्ष दूध पाजलं, त्याच आईला आपण विसरून जातो. ही सगळी आपल्या जीवनातली खऱ्या अर्थाने ही दुबळे विचाराची माणसं त्यांना म्हणावी लागेल. जिथं आईबापाचा तिरस्कार केला जातो, अपमान केला जातो, ती माणसं म्हणजे दुबळ्या विचाराची माणसं. महिला मंडळ, एक पाच मिनिटं घेतो फक्त. तुम्ही माझ्या माई बहिणीसारख्या आहेत. विको देर बाळा थोडा. तुम्ही माझ्या माई बहिणीसारख्या, मी तुमच्या भावासारखा, मुलासारखा आहे, नातवासारखा आहे. जोपर्यंत आई जिवंत असते ना, जोपर्यंत आई जिवंत असते तोपर्यंत तुमचं माहेर हे निश्चितच आहे. पण ज्या दिवशी आपली म्हातारी आई गेली त्या दिवशी माहेर संपलं आणि माहेरची साडी संपली. जगात कुणी कुणावर वेळ संकट आल्यानंतर या जगात कुणी कुणाचं नसतं. सब पैसे के भाई दिल का साथी कोई नाही. या जगात तुमचं माझं प्रेम सगळं सगळं स्वार्थासाठी आपण प्रेम करतो किंवा आपले पाहुणे आपल्यावर प्रेम करतात, हे फक्त स्वार्थमध्ये आहे म्हणून प्रेम करतात. नाही तर पैसा बाजूला करा, नातं संपायला वेळ लागत नाही. म्हणून माय ती मायच असते आणि ती माय जोपर्यंत असते तोपर्यंत तुमचं माहेर आहे, माहेरची साडी आहे. ज्या दिवशी ती माय गेली त्या दिवशी माहेर संपलं, माहेरची साडी संपली. कसे असू द्या, आई ते आई असते. जगात सगळं मिळेल पण जगात गेलेली माय मिळत नाही. पाच सात महिने झाले मुलीची आणि आईची भेट झालेली नव्हती, पण कार्यक्रमाच्या निमित्ताने मुलगी येणारी आईच्या कानावर शब्द गेले. त्यावेळेस सकाळी आठला जेवणारी म्हातारी त्या दिवशी आठला जेवली नाही, कारण माझी मुलगी येणार आहे, एका ताटात आम्ही दोघी जेवण करू. तो क्षण वेगळा आहे, तो आनंद वेगळा आहे. आईचे विचार होते.
सकाळी आठ वाजता जेवण लागत होतं, माय जेवली नाही हो. सकाळी उठली, पोतं घेतलं, सत्तर ऐंशी वर्षाचं वय आईचं झालेलं, पांढरे केस झालेले, डोळ्याने दिसत नाही, कानाने ऐकायला येत नाही. अशा परिस्थितीमध्ये आई पोतं घेतलं, काठीचा आधार घेत चालत चालत ओट्यावर येऊन बसली. कुणाची वाट बघत होती हो महिला मंडळ? कुणाची वाट बघत होती? मुलीची वाट बघत होती. पाच सात महिने झाले मुलीची आणि तिची भेट नाही. आणि आई त्या कुटुंबामध्ये फक्त जगत असते ती मुलीसाठीच. सगळ्यात आईचं प्रेम जास्तीत जास्त मुलीवर असतं आणि मुलीसाठीच आई जगत असते व त्या कुटुंबात. सुनांचं बोलणं ऐकून घेईल, मुलांचं बोलणं ऐकून घेईल, सगळा सासूरवास पोटामध्ये ठेवते, पण मुलीसाठी त्या जगामध्ये ती जगत असते. त्या घरामध्ये हातामध्ये तिच्या काही राहत नाही, तिला कोणी विचारत नाही कधी जेवली, कधी चहा घेतला, कधी आंघोळ केलं. जसं तिला वाटल तिच्या पद्धतीने चालत काठीचा आधार घेते, कारण त्या घरात तिला कोणाचा आधार नसतो. पण शेवटी आधार काठीचा घ्यावा लागतो. जीव मुठीत धरून टॉयलेटपर्यंत जाणं आहे, जीव मुठीत घेऊन बाथरूमपर्यंत जाणं आहे, जाते ते. कुणाला आधारासाठी बोलवत नाही, कुणी येत पण नाही, फक्त मुलीसाठी ती जगत असते, ती माय असते. आणि तिथे महाराज तिच्या हातात काही नसतं. सुनाबाळा तिला विचारत नाही, मुलं तिला विचारत नाही. अशा अवस्थेतही त्या कुटुंबात ती जगत राहते. आणि मुलगी आल्यानंतर ती पहिल्या मुलीला जेवण देत नाही हो, लगेच ग्लास भरून पाणी देत नाही, लगेच कपभर चहा ती आई देत नाही, चहा लगेच देत नाही. पण महिला मंडळ खरं सांगू का, मी तुमच्या भावासारखा आहे. माय असली ना तिथं बसलेली, जेवण नाही न नसू द्या, पाणी नसू द्या, चहा नसू द्या, पण पहिला मायेचा हात गालावरून फिरवते आणि कडकडा मायेची बोटं मेळ मोडते. तिला आई म्हणतात. आईचं प्रेम या जगामध्ये शब्दाने कधी सांगता येत नाही आणि आईचं प्रेम या जगामध्ये शब्दाने कधी प्रगट करता येत नाही. जगामध्ये अनेक कलाकार झाले हो, अनेक मूर्त्या घडवणारे, अनेक मूर्त्या त्यांनी घडवल्या असतील, पण जगामध्ये एक कलाकार असा झाला हो, त्याने आईची मूर्ती बनवली ना, तसा कलाकार या जगामध्ये पुन्हा झालाच नाही. पुन्हा ती आई सारखी मूर्ती या जगात कोणत्याच कलाकाराला बनवता आली नाही. म्हणून एक गीत लिहिलंय, आई तुझ्या मूर्तीवाणी, आई तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही, आई तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही, अनमोल जन्म
दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही, अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही.
आई तुझ्या मूर्तीवाणी या
जगात मूर्ती नाही, आई तुझ्या मूर्तीवाणी जगात मूर्ती नाही, अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही.
या
अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही.
बघा आईचे उपकार किती मोठे. आतापर्यंत कोणत्या कलाकाराला आई बनवताच आली नाही, पण भगवंताने भगवंताला प्रत्येकाजवळ जाणं शक्य झालं नाही, म्हणून आईच्या रूपात भगवंताने ती मूर्ती बनवली, आईची बनवली. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार.
आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार.
आई आई नव्हती आणि आई म्हणूनच ना कधी पोटाला तुकडा भेटेल ना भेटेल विचार करत नाही हो, पण मुला मुलीच्या सुखासाठी उन्हातानामध्ये स्वतःच रक्त आटवते, उभं आयुष्य झिजवते, तिला आई म्हणतात. कोणत्याही गोष्टीचे तिच्या त्यांच्याकडून अपेक्षा नाही, स्वार्थ नाही, निस्वार्थ पोटी या जगामध्ये प्रेम करतात ते मायबाप असतात हो. तडपत्या उन्हात, रखरखत्या रानात, राहिलीस तू माझ्यासाठी कष्टाच्या घामात. कधी मिळेल मुठभर घास, कधी घडेल उपवास, कधी घडेल कधी मिळेल मुठभर घास, कधी घडेल उपवास. आई माझी
जीवना
जोपर्यंत आई जिवंत असते ना मायबापाओ, तोपर्यंत हे गीत आठवत नाही, तोपर्यंत या गीताचा अर्थ कळत नाही. पण एकदा की ही माऊली आपल्या जीवनातून निघून गेले की सावली संपले आणि बाप गेला की त्या दिवशी आधार संपतो, त्या दिवशी मात्र त्यांची उणीव भासल्याशिवाय राहत नाही. म्हणून एक वेळेस देवाला अगरबत्ती लावता आली तर लावा, नाही लावता आली तर लावू नका. देवळातला देव तुमच्यावर कधीच रुसणार नाही, पण म्हाताऱ्या बाईबापांचा कधी तिरस्कार करू नका. त्यांनी दिलेला आशीर्वाद या जगामध्ये देवापेक्षा श्रेष्ठ असेल.
जगात श्रेष्ठ आहे. म्हणून पुंडलिकाने आई वडिलाची सेवा केली. भक्तामध्ये सर्वात श्रेष्ठ भक्त कोण ठरलं? भक्त पुंडलिक. गणपती बाप्पा सगळ्या देवादिदेव मोठा का ठरला? कोणत्याही कार्यक्रमाची सुरुवात असू द्या, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सुसर्वदा का म्हणावं लागतं? कार्यामध्ये कोणत्याही प्रकारचं विघ्न येऊ नये. मायबापांना प्रदक्षिणा घातल्या. ज्याला मायबापामध्ये देव दिसला तो जगात जिंकला. आणि मायबापाच्या आशीर्वादाने माणूस मोठा झाल्याशिवाय राहत नाही. किती उंच शिखर असू द्या, पण आईबापाची थाप किंवा डोक्यावर आशीर्वाद असेल ना, तर तो माणसाच्या जीवनामध्ये तो विजय घेऊनच आला पाहिजे. आईबापाच्या सेवेची ताकद जगात खूप मोठी आहे. म्हणून आता वेळ झाली. आईचं महत्त्व मी का सांगितलं? एका माऊलीचं श्राद्ध आहे, एका माऊलीचं पुण्यस्मरण आहे. आई लोक सहज बोलतात, आई आमच्या आईला काही कळत नाही, आमची आई माझी भोळी आहे, आमची आई माझी फक्त वेडे आहे. काही कळू द्या न कळू द्या, पण आई ती आईच आहे. म्हणून लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, आईसी कळवळ्याची जाती करी लाभा विना प्रीती. म्हणून माय बापावो शेवटचं वाक्य ऐका. लोक ढवळे कुत्रे पाळतात, लिटर लिटर त्यांना दूध पाजतात, पण माय बापाने चतकोर भाकरीबरोबर कपभर दूध मागितलं तर नाही म्हणून सांगतात. माय बापाओ, आपल्या सर्वांच्या चरणावर नतमस्तक होतो, असं कधीच करू नका. कुत्र्याला तुम्ही किती दूध पाजावं, कुत्र्याला किती दूध पाजा, ते चावा घेतल्याशिवाय राहणार नाही. आणि मायबापाला फेकून भाकरी वाढा, ते आशीर्वाद दिल्याशिवाय मरणार नाही, आशीर्वाद दिल्याशिवाय मरणार नाही. आईची ताकद, बापाची ताकद, संताची ताकद या जगामध्ये खूप आगळे वेगळे. ती ज्याला कळेल तो जिंकला, ज्याला नाही कळली तो थांबला. विठ्ठल विठ्ठल हो हो. सर्वांनी एकदा या माऊलीच्या आत्म्याला शांती लाभावी, सद्गती लाभावी. वेळ झाली, उने वातावरणही बदललंय, तुमचे हावभाव आता माझ्यापर्यंत पोहोचलेत. आता महाराज थांबावं असे हावभाव माझ्यापर्यंत तुमच्याकडून चेहरे सांगतायत. असो, सर्वांनी एकदा हात वरती करायचेत. या माऊलीला आपल्याला तिलांजली समर्पित करायची भजनाच्या माध्यमातून. सर्वांनी टाळी वाजवायची आणि भजन करायचं माझ्या पाठीमागे म्हणायचा. हात वरती ठेवा, तोपर्यंत चहा पिऊन येतो. विठोबा रखुमाई
हरी
एक टाळी टाळी वाजवा, भजन करा.
हरी हरी
क्षणोक्षणी.